Gayatri Kitchenवर स्वागत आहे. चला मग आज बनवणार आहेत आपण पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक. वटपौर्णिमा स्पेशल आज मी पूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता आपण इथे घेतलेल्या आहेत दोन वाटी हरभऱ्याची डाळ. आता आपण हे दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेणार आहोत. पंधरा किंवा वीस मिनिटांमध्ये हा पूर्ण स्वयंपाक होतो, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण डाळ कशी तयार केली आणि पुरण कसं तयार केलं आहे ते पण. आता पाणी छान डाळीमध्ये उकळून आलेलं आहे. आपण आता गॅस लावून दोन चार शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे पिठीची चाळणी घेतलेली आहे आणि छान आता आपण यांना पीठ छान चाळून घ्यायचं आहे. आपली डाळ शिजत नाही तोपर्यंत आपण इथे कणिक मळून घेणार आहोत. पुरणपोळी करताना केव्हाही कणिक मळूनच ठेवायचं, त्याच्याने पोळी खूप छान मऊसूत होते. म्हणजे जितकं पीठ छान मुरलं ना तितकी पोळी छान मऊसूत होते. आता आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडं मीठ आणि थोडं तेल टाकणार आहोत आणि मस्तपैकी मळून घेणार आहोत. आता आपण जे पुरणपोळी करणार आहोत तर सुरुवातीला केव्हा पण कणिक मळूनच ठेवायचं. आणि पुरण कसं करणार आहेत हे बी खूप महत्त्वाची टीप आहे, तुम्ही नक्की बघा. खूप शॉर्टकट पुरण निघतं, जास्ती भांडे वगैरे भरत नाही. आता आपलं इथे छान कणिक मळून झालेलं आहे. कणिक मळताना मी थोडी हळद पण टाकली होती, तर तुम्ही सुद्धा टाकायची. चला मग आता आपलं छान इथे कणिक मळून झालेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा किती छान मऊसूत झालेलं आहे. आता आपण आपली डाळ शिजस्तोपर्यंत आता हे कणिक आपण साईडला एका कॉटनचा कपडा घ्यायचा. हे बघा किती छान मऊसूत झालेला आहे. आता एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, तो थोडा ओला करायचा आणि त्या ओल्या रुमालामध्ये हे कणिक आता आपण ठेवून देणार आहोत. आता आपण तिकडे आपली डाळ शिजली आहे की नाही ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता हे आपण दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून घेणार आहोत. आता आपली इथे डाळ शिजायला आलेली आहे. तर चला मग आपली डाळ शिजली आहे की नाही ते पण बघूया. तर आपली छानपैकी अशी मऊसूत डाळ शिजलेली आहे बघा. आता आपण ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण गॅस लावून घेऊ आणि जिथे आपण दोन वाट्या डाळ घेतली होती तर आपण तिथे घेणार आहोत एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ. गूळ आणि साखरने पोळी खूप अशी मऊसूत होते आणि छान टेस्ट पण खूप मस्त लागते. तर आपण आता इथे एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर असं दोघे घेऊन घेतलेलं आहे. आता डाळ आपण छानपैकी शिजून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने आपण गूळ आणि साखर दोन वाटी घेतलेले आहे. आता आपण छान डाळ शिजवून घेणार आहोत.
आणि पुढची आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पुरण कशाने काढणार आहोत हे खूप महत्त्वाचं आहे, हे पण बघा तुम्ही. तर आता आपलं पुरण झालेलं आहे. तर आपल्याकडे जी पिठीची चाळण असते ना त्याच्यानेच आपण हे पुरण बारीक करून घेणार आहोत आणि पटापट होतं, वेळ वाया जात नाही आणि मेन म्हणजे भांडे जास्ती भरत नाही. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने पुरण तयार झालं की असं करून बघा. आणि इतकं बारीक होतं ना तर पोळी बिलकुल फाटत नाही. जर आपण मशीनच्याद्वारे केलं तर आपली पोळी थोडं जाड राहून जातं पुरण, त्याच्याने पोळी अशी फाटून जाते. त्याच्यासाठी असं बारीक पिठीच्या चाळणीने पुरण असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्यांना. तर बघू शकता तुम्ही किती पटापट होतं. आणि मी तुम्हाला दाखवणार पण आहे की आपलं पुरण कसं झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा पुरण किती छान बारीकसर झालेलं आहे. याच्याने पोळी खूप छान मऊसूत होते. तर बघू शकता तुम्ही. आता आपण इथे पटापट पुरण सर्व करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि माझा गुगल ॲडसेन्स पण आलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण शॉर्टमध्ये येणार आहे. हे सर्व तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमचा आशीर्वाद असल्यामुळे माझा गुगल ॲडसेन्स खूप लवकर आला. तर तुम्हीसुद्धा करू शकतात. यूट्यूब खूप छान आहे, आपण घरी बसल्या करू शकतो. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला मदत करेल. तर बघा आपलं पुरण पूर्ण झालेलं आहे, किती छान बारीकसर झालेलं आहे बघू शकणार तुम्ही. आणि भांडे खूप कमी भरतात आणि पटापट होतो. फक्त पंधरा किंवा वीस मिनिटांमध्ये पूर्ण स्वयंपाक होतो. आता वटपौर्णिमा येत आहे, माझ्या पद्धतीने तुम्ही हा असा स्वयंपाक करून बघा, खूप छान लागतो. आता आपण हे बारीक केलेल्या पुरणामध्ये पाच सहा विलायची घेणार आहे मी, या त्याचं पावडर करून ठेवलं होतं आधीच. आता ते छान मिक्स करून घेणार आहेत आपण. जितकं आपण पुरणपोळीमध्ये विलायची घातली ना तितकी छान पुरणाची पोळी लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून एका साईडला ठेवून देणार आहोत. आता आपली पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची आहे, ती बघा आता. म्हणजे पुढची प्रोसेस म्हणजे आपली आमटीची. इथे एक मी आता मोठा एक कांदा घेणार आहे आणि तो छान असा कापून घेतलेला आहे, तो पण छान भाजून घेणार आहे मी गॅसवर. खोबरं पण त्याच्यातच भाजायचं आहे आपल्यांना. खोबरं पटकन भाजलं जातं म्हणून ते आता साईडला गार व्हायला ठेवून देणार आहे मी.
आणि कांदा छान लाल होस तोपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपली आमटी कशी करायची, त्याच्यासाठी आपण खोबरं कांदा छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण ताव्यामध्ये घेणार आहोत धणे, लसूण, विलायची, चक्रीफूल, सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. थोडं खसखस पण घेतलेलं आहे. आता आपण तेल टाकून छान भाजून घेणार आहोत. असं लाल होस तोपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण भाजलेलं खोबरं पण त्याच्यामध्ये परत भाजून घ्यायचं आहे आणि कांदा पण सर्व एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान भाजलं गेलं की मग आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक मसाला करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आता आपण हा मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण आमटी करायला घेणार आहोत. आता मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. मसाला जितका आपण बारीक केला ना तेवढा छान आमटी लागते आणि अशी मस्त तर्री येते, असं तेल येतं वरती मसाला बारीक केला की. आता आपण जिरं टाकलं, थोडं लाल चटणी पावडर टाकलं आणि आपला मसाला टाकून दिला बारीक केलेला. हे बघा, आता छान असा मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्याला. बघू शकतात तुम्ही मसाला कसा भाजला जात आहे. मी थोडी हरभऱ्याची डाळ आपण जी शिजवली होती पुरणासाठी ती थोडी काढून ठेवली होती, आता ती पण टाकून घेतलेली आहे. आणि छान असा मस्त लाल होस तोपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. थोडी हळद टाकली त्याच्यामध्ये. आता बघा आपल्या मसाल्याचा कलर किती बदलून गेला आहे. जितका छान मसाला भाजला जातो ना तितकी छान आमटी लागते. आता थोडं कोमट पाणी करून टाकलेलं आहे मी. आता आपण चवानुसार इथे थोडं मीठ टाकून घेणार आहोत आणि चांगली दहा बारा मिनिटासाठी बारीक गॅसवर छान शिजवून घेणार आहोत आमटीला. तर बघू शकता तुम्ही किती छान तर्री आली बघा, असं मस्त तेल आलेलं आहे वरती आमटीला. आता मी साईडला परत एक वाटीचा भात लावून घेणार आहे. त्याच्यात मीठ, थोडं कोमट पाणी आणि थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. आपली इकडे आमटी पण होत आहे, इकडे भात पण होत आहे. तर बघू शकता तुम्ही आमटी किती छान कलर आलेला आहे आमटीला. आता आपली पुढची प्रोसेस पोळ्या कशा करायच्या आहेत पुरणाच्या ते पण बघू शकतात तुम्ही. आता आपण आमटी साईडला ठेवून घेतलेली आहे आणि आता आपण पोळ्या घ्याय करायला घेतलेल्या आहेत. तर बघू शकता आपण सुरुवातीलाच कणिक मळून ठेवलं होतं, त्याच्यामुळे बघा किती छान मऊसूत असं कणिक झालेलं आहे.
आता आपण इथे पटापट पोळ्या करून घेणार आहोत. आता मी दोन पोळीच्या पोळ्या करणार आहे इथे. तशा मला दोन तीन पद्धतीने येतात पोळ्या करता. पोळपाटाला कपडा वगैरे बांधायची काहीच गरज राहत नाही. मी फक्त पीठ लावूनच पोळ्या तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघू शकतात, आता आपण इथे छान असे गोल गोल छोटे छोटे करून घेणार आहोत. आणि पुरण जितकं छान आपण व्यवस्थित जास्ती भरलं ना तितकी पोळी छान लागते. नाहीतर काय करतात, पुरण थोडंच भरतात आणि लोळा जास्ती घेतात, त्याच्याने पुरणपोळीची टेस्ट लागत नाही. म्हणून केव्हा पण पुरण जास्ती घ्यायचं आणि पूर्ण काठापर्यंत असं मस्त पुरण असं छान व्यवस्थित पसरून घ्यायचं. आजूबाजूचे काठ व्यवस्थित पॅक करायचे, त्याच्याने पोळी बिलकुल फुटत नाही. पोळी लाटताना अलट पलट करायची नाही, एक साईडने जी लाटतोय त्याच साईडने लाटायची. तर बघा, तुम्ही बघू शकतात मी एका साईडने व्यवस्थित लाटून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा करा अशा पद्धतीने पुरणपोळ्या, खूप छान आणि अशा टम्म फुलतात. पुरणपोळ्या करताना हळूहळू लाटण्याने लाटायच्या. जर तुम्ही जोराने लाटल्या ना तर पोळ्या फुगत नाही. ना केव्हा पण गॅस फुलच ठेवायचा, त्याच्याने पोळ्या छान अशा मस्त टम्म फुगल्या जातात. आता आपण दोघी साईडने छान तूप लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे तूप नाही राहिलं तर तुम्ही तेल पण लावू शकतात. तर बघू शकता तुम्ही कशी पोळी अशी टम्म फुगत आहे. दोघी साईडने छान तूप लावून घ्यायचं आणि छान व्यवस्थित मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं. जेवढी छान चपाती भाजली जाते ना तेवढी छान अशी मऊसूत होते. आता आपण इथे पटापट सर्व चपात्या करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, दुसरी चपाती पण आपली किती छान मस्त अशी टम्म फुगत आहे. तर इथे माझ्या आता चपात्या झालेल्या आहेत. आता आपली पुढची प्रोसेस, मस्त कांदा भजी करणार आहोत आपण. तर मस्त असा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा कापताना खूप छान असा बारीक कापायचा आणि उभा कांदा कापायचा. बघू शकता तुम्ही. आता भज्यांसाठी मी कांदा कापून घेतला आहे. आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत आणि दहा मिनिटासाठी असं कांद्यामध्ये मीठ चांगलं मुरू देणार आहोत. त्याच्याने मिठाचं छान असं कांद्यामध्ये पाणी उतरतं आणि दहा मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तर आंब्याचा रस पण आपला इथे छान झालेला आहे.
बघू शकता तुम्ही. आता आपल्या कांद्याला बघा कसं पाणी सुटलं आहे, ते मीठ लावून ठेवलं होतं म्हणून. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बेसन पीठ, थोड्या ओवा टाकणार आहोत, थोडी हिरवी मिरची, चटणी, हळद आणि असं मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यात आपण पाणी टाकलं नाही आहे भजीच्या पिठामध्ये. आता आपण तेल छान तापून घेतलेलं आहे आणि आता पहिले आपण कुरडया छान अशा तळून घेणार आहोत. जर तुम्हाला माझ्या कुरडया आवडल्या असतील तर माझा कुरडईंचा व्हिडिओ पण आहे, बघू शकता तुम्ही. आता गहू तांदळाचे पापड, नाचणीचे पापड, सर्व आता पापड वगैरे कुरड्या तळून झाल्या आहेत. आता गरम गरम बटाट्याची भजी करून घेणार आहोत आपण. तर बघू शकतात किती छान झाल्या आहेत त्या. आता कांदा भजी करून घेणार आहे मी. तर कांदा भजी पण झाली आपली. तर बघू शकता तुम्ही. आता आपला पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर तुम्हाला मी आता दाखवत आहे कुरडई, पापड, गरमागरम बटाटा, कांदा भजी, त्याच्यानंतर आमटी, त्याच्यानंतर भात आणि आंब्याचा रस. आता रसामध्ये टाकणार आहोत आपण भरपूर तूप. तुपाने आंब्याच्या रसाला खूप छान टेस्ट येते. आणि पुरणाची पोळी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ पुरणाच्या पोळीचा आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि या मग तुम्ही पण पुरणपोळी खायला. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.